मोबाईल बिल वसुलीच्या कारणावरून जस्तगाव येथील युवकास मारहाण युवकाने केली आत्महत्या संबंधित आरोपीला तात्काळ अटक करा अन्यथा तेल्लारा तालुक्यातील धनगर समाज करणार तीव्र आंदोलन सदरील घटना ही तेल्लारा तालुक्यातील जस्तगाव येथील असून फिर्यादी सचिन चिकटे याच्या फिर्यादीनुसार पंधरा मे दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी पाचच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ सागर शंकर चिकटे हा त्याच्या घरी जात असताना तेल्हारा येथील उमेश पांडे अक्षय भारसाकडे राहुल मोकळकार तसेच श्रावणी मोबाईल शॉपीचे मालक विनीत युतकार व यश युतकार हे त्याच्या फोर व्हीलर बोलेलोमध्ये येऊन जस्तगाव येथे आले असता मृत सागर चिकटे याने श्रावणी मोबाईल शॉपीवरून एक मोबाईल उधार घेतला होता त्याच उधारीचे पैसे वसुलीसाठी मोबाईल शॉपीचे काही लोक आले व ते पैसे मागत होते फिर्यादी सचिनचा चुलत भाऊ सागर यांनी त्यांना सांगितले की मी आज पैसे देऊ शकत नाही माझ्याजवळ आता पैसे नाहीत मी उद्या तुमचे पैसे तेलाऱ्यामध्ये आणून देतो असे त्यांनी विनंती करून सांगितले परंतु यश युतकर याने त्याचे काहीही म्हणणे ऐकता सागरला मारहाण करण्यास सुरुवात केली सागरला वाटले की हे जास्त लोक मारतील म्हणून तो गावाबाहेर पळत सुटला परंतु करता आलेल्या लोकांनी त्याचे मांगे लागून त्याला पकडून जबर मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्याला गावातील मुख्य रस्त्यावर आणले व त्याला पूर्ण गावात मारत मारत फिरवत होते तसेच श्रावणी मोबाईल शॉपीवाल्यांनी त्याला मारल्यामुळे सागरच्या चेहऱ्यावर भीतीचे वातावरण आणि दहशतीचे वातावरण दिसत होते त्यानंतर मोबाईल शॉपीच्या लोकांनी त्याच्या जवळील असलेल्या बोलेरो गाडीमध्ये टाकले व त्याला तेथून घेऊन गेले त्यानंतर तो सकाळपर्यंत दिसला नसल्यामुळे दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मनोहर चिकटे हे ट्रॅक्टर घेऊन शेताच्या कामाकरिता गेले असता सागर चिकटे हा त्यांना स्वतःच्या शेतामधील निंबाच्या झाडाला फाशी घेऊन लटकलेल्या अवस्थेत दिसून आल्यामुळे याला कारणीभूत विनय राऊत रामप्रशांत मोकळकार उमेश पांडे अक्षय भारसाकडे विनीत युतकार यश युतकार अशा सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला सदरील ही सागरवर दळपण आणून याच्या ज्याच्याला कंटाळून भीतीपोटी सागर याने आत्महत्या केली वरील सर्व सागरच्या आत्महत्येस कारणीभूत आहे अशा प्रकारची फिर्याद सचिन चिकटे यांनी दिली आहे दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास सागरचे सविच्छेदन करण्यात आले संबंधित मृत आरोपीस न्याय न मिळाल्यास संपूर्ण धनगर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन खेळण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे अहिल्या न्यूज चोवीस आवाज सात